जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
जय भवानी तरुण मंडळ खोतवाडी यांनी साकारलेले खऱ्या बर्फापासून अमरनाथ गुफा तयार केली आणि या गुफेचा खोतवाडी परिसरामध्ये देखावा सादर केला. अमरनाथ गुफा तयार करण्यासाठी मंडळातील सर्व सदस्यांनी जवळपास 15 ते 20 दिवस कष्ट करून अमरनाथ गुफा उभा केली. त्याला खोतवाडी, तारदाळ, इचलकरंजी आणि जवळच्या सर्व गावातील लोकांनी भरभरून असा प्रतिसाद दिला. या मंडळाचे या वर्षीचं 37वं वर्ष होतं. याची दखल घेऊन इचलकरंजी पोलीस उपविभाग गणराया अवॉर्ड 2025 उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आलं. हे सदर कार्यक्रमास पारितोषिक स्वीकारताना जय भवानी तरुण मंडळ खोतवाडी या मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री सचिन माने व मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
जय भवानी तरुण मंडळ खोतवाडी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.